नात करते काय नात करते, यावं लागतंय चहा प्यायला. हा बघा किती चहा लागलाय बघा.
कमीत कमी रात्रीत मी दोनशे तीनशे मच्छर मारले असते. वैताग आलाय, जा की सोडून नवऱ्याला मग.
आ
तर मित्रांनो, आम्ही चाललेलो आहे तुंगतला.
पुंगतला पुंगतला पुंगतला
तुंगत काय आहे तिथं?
पुंगत पुंगत पुंगत
काय आहे तिथं? ढवळं जेवण आहे, हाय का नाही? कोणाचं?
हा
कन्नड मामी. कन्नड मामी व्हिडिओ कोणी कोणी बघितला? युट्यूबला टाकला होता बघा.
मी
त्या कन्नड मामीचं ढवळ जेवण आहे, तिकडे चाललोय आम्ही. चो बाबा टोप्या कशा घालते ती.
टोपी तुम्हाला घालते मी.
ए उरका मॅडम, चला
बाबा द्या ना, अशी टोपी खाली बघा.
घर. तर चला मित्रांनो, चाललोय. आयो आयो आयो, आलो, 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 आलो. काय तर मित्रांनो, बोशात आलोय. बोस आहे बोस. लय ताण लागली, बिसलेरी आणायला गेली. अरे थांबा, यायला लागली मम्मी, थांबा. तर मित्रांनो, तुंगत मध्ये आलोय, पण दाढी लय वाढली होती, कामामुळे वेळच मिळाला नाही. परीला आणि तिच्या आईला सोडलंय तिथं. डोहाळा जेवणाचा कार्यक्रम आहे. तर लय चिची तर चेहरा दिसायला लागला, लोक तर बघतात मध्ये कसा आलाय काय. तर थोड्याच वेळात आता आपली दाढी होईल, आपण जाऊया. आता मंडप वगैरे भरपूर मोठं ठरवलं, मला वाटलं घरातली घरातच आहे काही, पण मोठा कार्यक्रम ठेवलाय भाऊ.
थांबला असता तर थांबा की राव.
आ नाही नको, बांधकामाचं काम चालू आहे.
बोलवल्यावर म्हणलं अजून काय
ह्यातनं काय लगेच वरी फोटो बाहेर निघते काय?
नाही त्याला घ्या, त्याला घ्या, त्याचं सांगा, त्याचं तुझं सांग काय आहे.
त्यातून यातून आहेत आहेत ते का दिसतात की.
इकडे बघा समोर.
परी चला घरी. हा
परी काय काय आली आणि माघारी बी निघाली.
काय करता, बांधकाम चालू आहे.
ए चिऊ, ए चिऊ, चिवड्या पुढं बघ की शिव सर्दी झाली, सर्दी झाली. तर मित्रांनो ह्या बघा, आज बो काल बाउंड्री मारून झाली अशी. बाउंड्री मारल्यावर आज सेंटर लाईन काढायची आहे. काल लय उशीर झाला, काल डोहाळा जेवणला गेलो होतो. बघितलं तुम्ही कुमार गायकवाड आपले मित्र, ज्याच्याबरोबर आपण कन्नड मामी कॉमेडी व्हिडिओ केला होता. आणि त्यांचं डोहाळ जेवणला रात्री मला वाटतं यायला घरी आठ वाजले, इथं आलो, परत पाणी मारलं आणि मग घरी गेलो. मग लवकर आलो इथं पटकन, चावी नव्हती, चावी द्यावं लागते. <clears throat> पाणी बिनी बी संपलं होतं जारचं. तर असं आहे आपलं बांधकाम. हे बघा, बघून घ्या. हे बघा, हे आहे आपलं बांधकाम. करायची हो याची व्या. पली कुठे आहे? पली कुठे पली? चिव पण लय रिॲक्शन देते बरं का, <laughs> मार्केट गाजवते चिव सुद्धा. हा बाळा कुठं आहे पली? कुठे पली? पली म्हणायचं ना बाबा, परीच म्हणते तिला सारखं दिदी दिदी म्हणत. काय म्हणजे दिदी दिदी ना? काय माती पडली का नाही माती? आणि चला आता आपण घरी जाऊ, जार भरून आलो आणि मग मम्मीला घेऊन येऊ. मम्मीला नाही आणायची गरज. चला. तर मित्रांनो हे बघा काय बांधलं, सगळ्या द्वाऱ्या द्वाऱ्याच बांधल्या त्या. ज्यावेळेस दहा वर्षाखाली मी कामाला होतो, सेंटरिंग कामाला, मी हे काम केले एक आठ महिने काम केले बघा. आणि आठ महिन्यानंतर मग पुण्याला जायचं, मुंबईला जायचं, पुण्याला जायचं असं <laughs> डोक्यात होतं. तर त्यावेळेस हे असलं काय पोल वगैरे लावत नव्हते, पण आता फुर खूप सिस्टम एक काम निघलेलं आहे, सिस्टमॅटिक शब्द अडकायला लागले. सगळ्या द्वाऱ्या लावल्या त्या आणि द्वाऱ्या लावून वळिंबा घेऊन हे करते. तर नाहीतर मी होतो तेव्हा काय ना, असं चार कोपऱ्याला चार दोऱ्या, मधनं लगे वळिंबा सोडायचा की झालं लगे सेंटर लाईन तयार. तर पूर्ण साईडनं बघा कसं केलंय. आणि आज बघा कालवा बघा, बघा इथं बस, काय करायचं बसून? आ कुठं बसायचं? आ
नुसतं बस म्हणती खाली.
मम्मी बसा नाही काय इथं बस. आणि बसून काय करायचं? बरं बस, बरं काय म्हणते बसून बघू. बस. हम्म झोपायचंय, कळलं का?
वट तिकडे जा.
तर झालं बघा सेंट्रल लाईन. आणि इकडे आपल्याला पाण्याची टाकी करायची.
मला आलं का बघ बरं.
आईस्क्रीम खायची का? आईस्क्रीम आईस्क्रीम खायची का?
नाकातनं दोन दोन पेप्सी निघाले.
आत्ताच खाल्लंय आईस्क्रीम, तर लगेच आईस्क्रीम पाहिजे. तर आज संध्याकाळी तर मित्रांनो एक किस्सा सांगायचा राहिला तुम्हाला, <laughs> कॉमेडी किस्सा सांगायचा राहिला. ज्या दिवशी आपण पहिल्यांदा इथं म्हणजे स्टार्ट केलं का बांधकाम, त्या दिवशी कसं आपलं शेड नव्हतं ना, बघा शेड मारलंय, तर शेड नव्हतं त्याच्यामुळे इथं पहिल्या दिवशी मग थोड्या वस्तू होत्या ना, त्यामुळं आम्ही झोपायला थांबलो होतो, झोपलो होतो. आता बी झोपतोयच, आता काय टेन्शन आहे, गडीच आहे असतो इथं. एक बिहारी आहे ना, त्यांचा मिस्त्रीमध्ये पोरगा आहे, ती बिहारी ती काय कायमस्वरूपी इथं झोपाय असते. पण पहिल्या दिवशी खडे रात्र हो का इथं झोपलो होतो. शिदू आहे का तो का ते आपला शिदू, शिदू आणि मी पूर्ण रात्र काढली होती. खडे असलो मच्छर, आणि खडी मागवले आणि वॉशेबल म्हणले मी, आपण वॉशेबलमध्ये राव फुफुटा बी जरा निघत आहेच हाय. तर असलो मच्छर चावत होतं, असलं भयानक तुडू तुडू खात होतं, पूर्ण रात्र काढली का रे शिदू?
पूर्ण रात्र काढली मित्रांनो. नात करते काय नात करते, यावं लागतंय बांधकाम बघायला.
शिदू आणि नात
चंगडा बोले
रातभर पूर्ण आम्ही असं डोळे उघडच होते. मग पांघरून घेतलं की मग उकडायचं उकडायचं बा बका बका घाम निघायचं आणि पांघरून उकालं वांग वांग सटासट कमीत कमी रात्रीत मी दोनशे तीनशे मच्छर मारले असते आरामशे.
गरम आहे. दोनशे तीनशे मध्ये पंधरा म्हणले.
असा हात मारला की दोन तीन तर सटासट रक्त सकाळी सगळं गालाला होतं. लय मच्छर मारले लय. तर झालं आता कंप्लीट. उद्या मला वाटतं फुटिंगा भरायच्यात उद्या, उद्या नाही परवा दिवशी यावा ठोकतात.
तिला विचारा की हे कोणी केलंय, तू केलंय म्हणते.
काय शिदू केलंय
काय मी काय केले बाबा?
परी? ए बाळा परी, चला एक व्हिडिओ घेऊ रील्स.
अरे बाबा,
निघायला लागेल
काय काय पाहिजे? शिंबूड बघ शिंबूड. काय काय म्हणते काय म्हणते?
तिथे जायची.
कुठं जायचं? चला चला कुठं जायचं? कुठं?
मला गाडी शिकवा की इथं.
ऐ ती मातीकडून पांढरशी पाठ होशील.
हो हो, तिथं राहू द्या.
काय
ते मग काय पटांग नाही, मला गाडी शिकवा.
गाडी शिकवा बाई, बांधकाम उस्तर ह्या गाडीची मला लय गरज आहे.
हा
तो गाडीचा काहीतरी बुकना बेकना केला. आ मम्मी म्हणते तिकडे जावायचं आणि चला चला.
गाडी बिडी शिकवू नका ताईला, ट्रक ब्रक मागल परत कुठं आणायचं पन्नास लाखात ट्रक.
अरे ह्या गाडीचा बुकना करीन, चार वर्ष हिला काही नाही झालेलं, आता सात वर्ष झालं.
थांबा आता तुम्ही या माघारी, मी चालवून दाखव चालवून दाखवतो तुम्हाला.
आणि शिकवा म्हणती म्हणजे
तुम्ही या माघारी.
लय शाने आहेस.
शाने नाही, मी तुमच्यापेक्षा शाने आहे.
अय अय लेकरांना आणल्यात कुरकुरे, तुला नाही.
बिस्किट आणा म्हणलं होतं, मला भूक लागली.
लहान आहे काय बिस्किट खायला? हा
लहान लेकरच खात नसतं ते.
हा मग
मोठी लेकरं बी खात असतात.
तर मित्रांनो चूल चालू आहे. कशासाठी?
इकडं उगाच्या उगा वारं बुता तुझं तिथं आउट साईडला होतं.
नाही नाही, इथं शूट व्यवस्थित होतंय, तिकडं काळा भांगार तोंड दिसत होतं. तर कामगारा मिस्त्रीसाठी चहा बनवायला चालू आहे.
एवढीच फुले का खाल्ली सगळं.
आपलं घर लांब आहे इथून.
ए एकच खाल्लंय.
एक ना दोन खाली मी बघितलंय.
तर इकडं मिस्त्री आहे. तर घरून चहा आणण्यापेक्षा म्हणलं इथंच मस्तपैकी चहा करायला येईन, हाय का नाही? चुलीवरला चहा नात करते काय? नात करते होय परे, यायलाच लागतंय चहा प्यायला.
हा.
हा
नात करते काय नात करते, यावं लागतंय जाळ खेळायला, जाळ खेळायला.
काय ती जा चुलीतला चहाचा डायलॉग ना.
हा नात करते काय नात करते, यावं लागतंय चहा प्यायला. हा बघा किती चहा लागलाय बघा,
आतापर्यंत किती चहा खपलाय आपला.
लई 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 पत्र्यापर्यंत. मम्मी पत्र्याला जायला झालं.
आणि तो का चिव कुठे बसली या बघा. ए ये इकडे चिव, चल ये इकडे या, चहा पी आणि चला चला.